तर चला बघूया यात काय आपण. ह्याच्यामध्ये हलकं आहे खूप, एकदम भारी नाही आहे. आणि मला पण खूप इच्छा आहे बघायची यात काय आहे. Hello everyone, welcome to my new blog. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असतील. आणि हे बघायची मस्ती, मला बोलते मम्मी घर बांधू का मी, है ना आराध्या? काय करतेस तू? हां, कसं येड आहे तुला घर बांधायचं? कुठे खाली घुमायला जा, घुमायला जा. मी तिला माहिती पडतं लगेच. कॅमेरा ऑन झाला, आता आपली मस्ती सुरू आहे ना आराध्या? हां, हे काय आहे सर्व खाली? हां, हे उचल पटकन, उचल ते. काय? हां, काय ग आराध्या? काय तुला हसी आली? ए तुला हशी काय आली दादा? आराध्या बोलते याला हशी हशी आली. आराध्या बोलते दादाला हसायला येतोय. तर अनन्या आतमध्ये आहे, झोपली आहे ती. आणि कालच्या ब्लॉगमध्ये भरपूर असे कमेंट आले मला, तर बरं वाटलं की आमचं पूर्ण ब्लॉग तुम्ही बघता आणि आम्हाला रिप्लाय पण करता कमेंटमध्ये, तर बरं वाटतं असं. तर काही जणांनी बोलले त्यात मूर्ती असणार आणि काही जणांनी बोलले की त्याच्यामध्ये चिक्की असणार, या खूप काय बोलले. पण तुम्हाला मी आज दाखवणार आहे त्यात काय आहे, माझ्या मिस्टरने काय आणलं आहे ते, काय ते अशी वस्तू आहे जे त्यांनी सस्पेंड ठेवले आणि तुम्हाला दाखवलं नाही. तर अजूनपर्यंत ते खोललं नाही मी. आता माझे मिस्टर गेले ऑफिसला, ते घरात नाही आहे. तर मी बोलली चला मीच ब्लॉग काढते आणि बघू काय आहे त्यामध्ये. मला सुद्धा माहिती नाही त्यात काय आहे करून. मी पण बघते आणि तुम्हाला पण दाखवते. चला बघूया काय आहे त्यात. हे बघा, आणल्यापासून असंच पडलं आहे ते, असंच ठेवलं आहे. याला ओपन नाही केलं अजून, तर मी आता ओपन करणार आहे तुमच्यासमोर सर्व. यात काय आहे मी पण बघणार आणि तुम्हाला पण दाखवणार यात काय आहे. ठीक आहे, यात काय आहे? यात देवबाप्पा आहे. तुला कोण बोललं देवबाप्पा यात? हां, तुला माहिती आहे देवबाप्पा आहे? मग तू सांग यात काय आहे? नमनम आहे काय देवबाप्पा आहे? आ ठीक आहे, नमनम आहे. पहिला बोलली देवबाप्पा आहे. काय आहे ते तू सांग चल. नमनम. तर चला बघूया यात काय आपण. ह्याच्यामध्ये हलकं आहे खूप, एकदम भारी नाही आहे. आणि मला पण खूप इच्छा आहे बघायची यात काय आहे, तर नक्की आपण बघूया यात काय आहे करून. काय आहे ते? काय हां, काय?
आई मोठी आहे. आई मोठी आहे.
<laughs> मूर्ती? कसली मूर्ती?
देवाची.
देवबापाची मूर्ती आहे. आराध्या बोलतात मूर्ती आहे देवबापाची. बघूया. 1 2 3.
3, 2, 1, 3, 2.
काय बोलताय, काय असेल याच्यामध्ये सांगा लवकर. मला तर हात लावून काहीतरी फील झालंय असं वाटते.
कोण आहे मम्मा?
तर आता मी ह्याला ओपन करणार आहे.
कोण आहे?
तर मी आता ह्याला ओपन करणार आहे. टॅन टॅन. ओ एक नंबर. ओहो, तर हे बघा, तुम्हाला सर्वांना घरात बसले बसले दर्शन होतील एकविरा आईचे.
हा, तो कोण आहे?
हे बघा किती छान वाटते ना फोटो.
तो कोण आहे?
आणि मला फोटो पाहिजे होतं तर त्यांनी आणलं माझ्यासाठी. आणि तुम्हीही दर्शन घ्या. आणि एकविरा आईला मी हेच बोलते की जेवढे माझे फॅमिली मेंबर्स आहेत, जेवढे माझे सबस्क्रायबर आहे, त्यांची हर एक मनातली वार्ता पूर्ण कर.
काय बोला? बापू मी
हां, आणि नक्की मी पण जाणार आहे लवकर एकविरा आईकडं आणि तुम्हाला तो ब्लॉग पण बघायला भेटेल. तर बघा इतका छान फोटो आणलेत त्यांनी.
नाही बोला.
ते कधीही कुठेही जातात ना मंदिरात वगैरे कुठेही दर्शनाला, तर ते आणतात फोटो वगैरे. त्यांना आवड आहे खूप आणि मला पण खूप आवड आहे. तर खूप बरं वाटलं, छानच आहे ना जे बाप्पा काय पण. आणि असे भरपूर माणसं आहेत जे मला हिंदीमध्ये बघतात आणि माझे फ्रेंड्स फॅमिली आहेत ते पण मला बघतात, ते बी हिंदी आहेत. तुम्हाला मी एकदा पण समजून सांगितलं होतं ब्लॉगमध्ये की मी हिंदी ब्लॉग काढणार, मराठी ब्लॉग नाही काढणार, कारण की असे भरपूर जण आहेत जे मला ओळखतात, ते हिंदी आहेत, त्यांना मराठी समजत नाही. पण तुम्हाला ते ब्लॉग बघून पण तुम्ही लोक मला कमेंट करतात, घाण घाण शब्द वापरतात काय पण. तर <clears throat> असं नका विचार करू तुम्ही की मराठी तर मराठीच बोला, हिंदी तर हिंदीच बोला, असं विचार अजिबात करू नका. हे विचार ना मनातून डोक्यातून काढून टाका. <clears throat> आणि मला बोलता येत नाही, मी मराठी बोलू शकत नाही, मी हिंदी बोलू शकत नाही, मी इंग्लिश बोलू शकत नाही, तर ते माझा प्रॉब्लेम आहे. मी माझ्या मनाची मालकीण आहे. आणि तुम्ही एवढं मला काही बोलेल ना, टॉर्चर पण करेल ना कितीतरी, मला फरक पडणार नाही आहे. समजलं? मला कुठल्याही कमेंटचे रिप्लाय नाही करायचं, पण एकच कमेंट सारखं सारखं तुम्ही करतायत ना, ते त्याला टॉर्चर बोलतात आणि त्याला ना जळण बोलतात. <clears throat> Torture आणि जळण, त्यांना जळण होते माझ्यावरून, तर तेच माणसं करतात मला सारखं. तुम्ही करा, मला फरक पडत नाही आहे. मी काय करणार ते मला माहिती आहे. मला तर असं वाटतं तुम्हाला आहे ना मराठी समजत नसेल या तर हिंदी समजत नसेल, म्हणून तुम्ही लोक असे विचार करताय.
तर बस आजचा ब्लॉग फक्त एवढंच होतं. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.